नमस्कार, आपले BULDANA SAMACHAARमध्ये स्वागत आहे. स्वातंत्र्य दिन बुलढाणा शहर मोठ्या उत्साहात साजरा. 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त व्यसनमुक्तीवर घेतली शपथ. सविस्तर वृत्त. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले. त्या दिवसापासून प्रत्येक देशवासी 15 ऑगस्टला स्वातंत्र्य दिवस जल्लोषात साजरा करतो. स्वातंत्र्य दिनानिमित्त स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाचे आणि देशभक्तीचे स्मरण केले जाते. संपूर्ण देश तिरंग्याच्या रंगात रंगलेला दिसतो. घराघरात, शाळा, महाविद्यालय, सरकारी तसेच खाजगी कार्यालयामध्येही उत्साहात स्वातंत्र्य दिवस साजरा केला जातो. हा तीन रंगाचा उत्सव आहे. भारताच्या तिरंग्यातील पहिला रंग उत्साहाचे प्रतीक, दुसरा रंग शांतीचे प्रतीक आणि तिसरा रंग हा भूमीचे प्रतीक आहे. बुलढाणा शहरात 78व्या स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा केला आहे. सकाळपासूनच लहान मुलांचा किलबिलाट ऐकू येत होता. भारत माता की जय, जय भारत माता की जय अशा घोषणा देत शहरात शाळा तसेच महाविद्यालयांच्या प्रभात फेऱ्या काढण्यात आल्या. सकाळी 7 वाजेच्या सुमारास बुलढाणा शहर पोलीस स्टेशन येथे ध्वजारोहण झाला, तर नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती, तहसील कार्यालय, कृषी कार्यालय तसेच जिल्हा न्यायालय व जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय आणि जिल्हा अधिकारी कार्यालय अशा सर्व शासकीय ठिकाणी ध्वजारोहण करून स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जिल्हा अधिकारी कार्यालय येथे विद्यार्थी तसेच सामाजिक उपक्रमात आपले अमूल्य योगदान दिले त्याबद्दल सर्वांचे सत्कार करण्यात आले. सर्व शासकीय कार्यालय येथे व्यसनमुक्ती, तंबाखूमुक्ती याच्यावर शपथ घेण्यात आली आहे. बुलढाणा शहरात संपूर्ण ठिकाणी आहे.
वतन वतन मेरे आबाद रहे तू.
सुरू आहे.
वीरों ने प्राण गंवाए, कुछ याद उन्हें भी कर जो लौट घर।